حلو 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 सर्व रसिक माहिरी मानाचा आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो तत्पूर्वी का पंचिम विभागीय गवळी समाज मंडळ अध्यक्ष सन्माननी अनंतजी भालेकर साहेब उपाध्यक्ष सूर्यजी चाची साहेब सेक्रेटरी आनंदजी कोटकर साहेब युवा सेक्रेटरी सेक्रेटरीसंतदा पवार जयवंतजी कपिले साहेब प्रकाशजी नाटे आमचे मामा बळीराम मांडागाई तसेच पश्चिम विभागीय कवळी समाज मंडळाचे नेते सन्मान्य राजूजी महाडिक साहेब यांच्याकडे एक हजार एक रुपयाचा पारदर्शक आलेला आहे नाचमान लोणी आहे धन्यवाद त्याचप्रमाणे आमचे नगरसेवक सन्मान्य बाळकृष्णजी ब्रीज साहेब यांनी देखील या खास गायकीसाठी दोन हजार एक रुपयाचा पारदर्शी दिले आहे मी त्यांच्या या ठिकाणी रोगी आहे धन्यवाद आमचे दादा सन्माननीय सन्मान्य संतजी चाचे साहेब यांच्याकडून दोनशे एकावन्न रुपयाचा मार्गदर्शक आलेला आहे लाच आहे धन्यवाद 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 विकासी बुवा या ठिकाणी त्यांनी असा कार्यक्रम सादर केलेला आहे शाहिरांना मान दिला त्यांना मी सर म्हटलं सर आलं त्यांच्या अंगावर पहिली झाला तरी मी बुवा आहे बुवा तुम्ही एमपीएससी पास झालो आम्हाला अभिमान वाटला म्हणून आम्ही तुमचा आदर केला तुम्हाला आम्ही सर म्हटलं बुवा बाकीच्यांनी माझ्या एमपीएससी वर हमूक केला आणि त्यांनी केलं नाही यांनी माझा आभार यांनी मला चांगलं बोलले मी त्यांचा आभार मानतो एमपीएससी झालेला बुवा एखाद्याचा आभार कसा मानतो बघा लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे बुवा असो तुमच्या बहिणी तुम्ही किती गेलं इथंच घ्याला तसंच केलं किती गेलं तर गेलं तर जातील मी तिथंच उभा राहणार लांबोरे सर हा सर आता माझा हातात धर हा म्हणजे प्रश्न माझा हातात धर आता गेलो लांबोरी बोलतो बरोबर हा झी मराठीचं लांबोरी बोलायला पहिल्या दिवसापासून कोचतय डॉक्टरला दाखवता पण येईना आणि दुःख लपवत पण येणार असेल अशी गत आहे ती मराठीवर मी असं गाणं गायलं माझ्याकडे कोकणचे एवढे आले तेवढे आले चॅनल मी लावू काय शब्दांचा जादूगार लावतो हा काय शब्दांचा जादूगार लावतो गोवा नंतर कसे लावतो तुम्ही पण त्यांना बाहेर या तुम्ही आणि बाहेर या लोकांसांगे ब्रपंना स्वतः कोरोना भाषा अशी तुमची गत आहे लांबोर गोवा हा मी थोडी ऐकणार आहे तुम्हाला अय तुमचं पण सारखं किती गेलं मोठ्या मोठं झालं आता बोललं तर हा गेल ना मी बोलापर्यंत सत्कार करतो त्यांचा आधार मानतो आणि म्हणून पुढचा कार्यक्रम कसा करतोय गेले गवळणीची तुम्ही चालल्या ती नक्कीच मी देणार आहे परंतु गुवानी पाण्याची या ठिकाणी चाल आमच्यावर सोडलेली आहे त्याचं या ठिकाणी उत्तर देतोय लक्ष असू दे mai el da é. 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 आहे सुंदर असं संगीत जो आहे तो या ठिकाणी उपस्थित आहे अपनदा नाडीसकर आहे दोरीबोंनी जो आमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेला आहे तो आमच्या ग्रंथाला कुठेच जळत नाही बोवा त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आपण नक्कीच प्रयत्न करा आणि तुमच्या प्रश्नाचा जो काही प्रश्न आहे त्याचं उत्तर आमच्याकडे अजून नाही आहे नक्कीच प्रयत्न அடிக்கடி சுமத்தும் தன்னை வந்து போலீசில் அனுமதிக்காத நான் கண்டவர்